ग्रामपंचायत कर्मचारी करणार बारा ऑगस्टला पंचायत समितीसमोर अन्नत्याग आमरण उपोषण. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे शासनमान्य प्रलंबित मागण्यांची अंमलबजावणी होत नसल्याने दिनांक बारा ऑगस्ट पंचायत समिती गेवराई या ठिकाणी अन्नत्याग आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ गेवराई तालुका अध्यक्ष कॉम्रेड सखाराम पोहीकर, सचिव कॉम्रेड जावेद सय्यद, गेवराई प्रतिनिधी. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीने दिनांक पाच रोजी गटविकास अधिकारी गेवराई यांना देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे अशी माहिती देण्यात आली की ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या शासनमान्य प्रलंबित मागण्यांची अंमलबजावणी होत नाही, म्हणून गटविकास अधिकारी व तहसीलदार गेवराई तसेच पोलीस निरीक्षक गेवराई यांना देण्यात आलेल्या दिनांक अकरा ऑगस्टपर्यंत आमच्या मागण्यांची अंमलबजावणी नाही झाली तर दिनांक बारा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता पंचायत समिती गेवराई कार्यालयासमोर अन्नत्याग उपोषण करण्यात येईल असे निवेदनाद्वारे माहिती देण्यात आली. यावेळी कॉम्रेड सखाराम पोहीकर तालुकाध्यक्ष व जावेद सय्यद तालुका सचिव, शरद मोरे, उद्धव वडमारे, सातीराम गव्हाणे, सदाशिव वाघ इत्यादी कर्मचारी समावेश निवेदन देण्यात आले. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने निवेदन सादर करण्यात आले असून महाराष्ट्र शासनाकडे धोरणात्मक पातळीवर काही मागण्या प्रलंबित असून शासनमान्य विविध मागण्या जिल्हा तालुका स्तरावर केवळ अंमलबजावणीस प्रति प्रलंबित आहेत. विशेष म्हणजे वारंवार ही बाब निदर्शनास आणून देखील वारंवार पाठपुरावा करून सुद्धा त्यास प्रतिसाद मिळत नाही. या संदर्भात शासनाचे जबाबदार अधिकारी म्हणून हस्तक्षेप करण्याची आणि प्रभावी उपाययोजना करण्याची गरज आहे असे यापूर्वी समस्यांच्या बैठकीचे आयोजन करण्याविषयी पत्र काढण्यात आले. मात्र प्रत्यक्षात बैठकच घेतल्या नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी आणि संतप्त भावना निर्माण झाली आहे. म्हणून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या थकीत वेतन त्वरित देण्यात यावे. आजपर्यंतचा थकीत राहणीमान भत्ता त्वरित देण्यात यावा. भविष्य निर्वाह निधी वेतनातून कपात केलेल्या आठ पॉईंट तेहतीस टक्के रक्कम अधिक शासन हिस्सा आठ पॉईंट तेहतीस टक्के रकमेच्या तपशील द्याव्या, पावत्या द्या, पाच बोटांची नोंदी द्या, अद्ययावत करा. पाणीपुरवठा कर्मचारी यांना सुरक्षा किट देण्यात याव्यात. आकृतीबंध बाहेरील कर्मचाऱ्यांना शासन नियमानुसार वेतन देण्यात यावे. सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना गणवेश देण्यात यावा. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना गटबाजीतून सूडबुद्धीने वागणूक देऊ नये. ग्रामपंचायत कर्मचारी यांचा विमा उतरावा अशा विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी या निवेदनावर ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. कॉम्रेड सखाराम पोहीकर, जावेद सय्यद, तीर्थराज भालेकर, पठाण अकबर, शिवाजी कोकाड, अनंत लगड, सदाशिव वाघ, दिलीप पवार, बाळू पवार, शेख यासीनभाई वाघमारे, लक्ष्मण बांगर, भाऊसाहेब, राजेंद्र भिसे इत्यादी ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे पदाधिकाऱ्यांच्या यावेळी सह्या होत्या.